सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजीतील पंचगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे नदीकाठच्या मळे भागातील नागरिकांची चिंता वाढत होती. शेळकेमळा बागडे गल्लीत पुराचं पाणी शिरल्यानं या भागातील नागरिक पूरग्रस्त आहेत. त्यामुळे तांत्रिक बाबीचा विचार न करता इचलकरंजी महापालिकेनं नदीच्या मुख्य रस्त्यावर दोन ठिकाणी मोठ्या चर खोदून पाण्याचा प्रवाह बदलण्याचा प्रयत्न केला. त्यातून आपल्यावरील संकट दुसऱ्यावर ढकलण्याच्या या अजब प्रकारामुळे रस्त्याच्या पूर्वेच्या भागातील नागरिक संतप्त बनले होते. अखेर चूक लक्षात येताच प्रशासनानं हे काम थांबवून चर मुजवली. इचलकरंजीतील पंचगंगा नदीला पूर आलाय. त्यामुळे महापालिकेनं यशोदा पुलाच्या अलीकडे मोठी चर काढून पाण्याचा प्रवाह बदलण्याचा प्रयत्न केलाय. त्यातून पाण्याचा विसर्ग होऊ लागल्यानं पुन्हा दुसरी चर पाडण्यास सुरुवात केली आहे. पण पाण्याचा विसर्ग नैसर्गिक न होता तो उतारतीकडे सरकला आणि पहिल्या पाडलेल्या चरीमधूनच पाण्याचा मार्ग थेट टाकवडे वेसमधील दलित वस्ती, आंबीगल्ली परिसर, मुजावर पट्टी, ढोल पाणंद, त्रिशूल चौकाकडे सरकला. महापालिका प्रशासनाच्या अजब कारभारामुळे या भागात पुराचं पाणी पोहोचल्यानं नागरिकांनी चर काढण्यासाठी पुढाकार घेणाऱ्यांविरोधात चांगलंच तोंडसुख घेतलं. चूक लक्षात येताच प्रशासनानं हे काम थांबवून चर मुजवली. दरम्यान चर पाडण्या अगोदर पाटबंधारे विभाग आणि तज्ज्ञांशी सल्लामसलत करणं गरजेचं होतं. पण काही लोकांना खुश करण्यासाठी आपल्यावर आलेलं संकट दुसऱ्यावर ढकलण्याच्या या प्रकाराची इचलकरंजी शहरात चर्चा सुरू आहे.